उद्या नाशिकमध्ये मैदान होतंय तीन फेऱ्याचं आणि त्या मैदानात सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि बिंजोडचा बादशाह मथुर हे दोघे जण जाणार आहेत. आणि नक्की बघूया, कारण त्या मैदानात प्रमुख आकर्षण बकासुर आणि मथुरच आहे. राहुल दादांनी चिठ्ठीसुद्धा नोंदवली आहे, चिठ्ठीसुद्धा निघालेली आहे राहुल दादांच्या नावाची. नक्कीच बघूया, बकासुर आणि मथुर ही जोडी निघालेली आहे आणि त्या जोडीला खूप साऱ्या शुभेच्छा. ह्या जोडीने एक नंबर करावा, कारण तुम्हाला माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपची दोन बैल आहेत, बकासुर आणि मथुर. यांना खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्हाला माहिती आहे या दोघांनी पण मुंबईमध्ये पराभव भोगलेला आहे, परंतु नाशिकमध्ये नाशिकमध्ये बैल टॉपची पळतात. परंतु बघूया, कारण नाशिकमध्ये वाटतं एवढं सोपं नाही, कारण की तिथली पण बैल टॉपची पळणार आहेत. नाशिक टांग्यातनं पळतात, परंतु बघूया तिथं नक्की सातारा छकडीतली पद्धत आहे का नाशिक रिंगीची पद्धत आहे ती बघावी लागेल. पण बघूया, मथुरचा पायरा आपल्याला माहीत नाही आहे आणि बकासूरचा पण पायरा आपल्याला माहीत नाही, परंतु मक्कासूर आणि मथुर या दोघात कोण बाजी मारेल याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. पण मला वाटते बकासुर, कारण बकासूरला अनुभव आहे तिथला नाशिकमध्ये पळण्याचा आणि मथुर हा प्रथमच जातो तिथे. पण बघूया मथुर का बकासुर, दोघे दोघातल्या कुणी पण जाऊ द्या, पण गुलाल घेऊन येऊया, कारण आपली लाडकी बैल आहेत. सबंध महाराष्ट्र त्या बैलांच्यावरती प्रेम करतो, कारण ती बैलं गुलालात राहीन राहणं महत्त्वाचं आहे. कारण ती बैलं जर हरली तर बेकार वाटतं, सगळ्यांच्या मनात एक दुःखच वाटतं. पण असो, खेळाच्या प्रकारात चालतं. परंतु मथुर आणि बकासुर ही जोडी उद्या नाशिकमध्ये पळायला जाते. पैरे वे दोघांचे वेगवेगळे आहेत. नक्कीच कोणता पैरा आहे आपल्याला माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. धन्यवाद मित्रांनो.